हरितालिका उपवास या 3 स्त्रियांनी चुकूनही करू नका. 99% स्त्रियांना माहीत नसेल. येत्या 26 ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेले आहे हरितालिका व्रत. हे पवित्र श्रावण महिना संपल्यानंतर सर्वांना ओढ लागते ती म्हणजे हरितालिका व्रताची. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरितालिकेचे व्रत केले जाते. या दिवशी महिला आपल्या पतीसाठी चांगले आरोग्य, दीर्घायुष्य, सुखी जीवन आणि यशासाठी हे व्रत करतात. तर कुमारिका मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. यंदा 26 ऑगस्टला म्हणजे मंगळवारी हरितालिका तृतीया असणार आहे. या हरितालिका व्रताच्या दिवशी संपूर्ण शिवपरिवाराची पूजा केली जाते. म्हणजेच पार्वतीसोबत श्री गणेश भगवान, श्री शिवशंकर, कार्तिकेय स्वामी यांची पूजा केली जाते. प्राचीन काळात देवी पार्वतीने भगवान शंकर पती व्हावे म्हणून हरितालिकेचे व्रत केले. पार्वतीने केलेले व्रत आणि तप त्यांच्या प्रभावामुळे भगवान शिवशंकर हे साक्षात प्रसन्न झाले. यानंतर भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. हरितालिका व्रताच्या दिवशी महिला व्रत करून हरितालिकेची कथा ऐकतात. कथेत देवी पार्वतीचा त्याग, संयम, धैर्य आणि पतिव्रता यांचा महिमा सांगितला आहे. ही कथा ऐकल्यानंतर महिलांचे पुण्य मनोबल वाढते आणि त्यांच्या समस्या या दूर होतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या प्रगतीसाठी, समृद्धीसाठी हरितालिकेचं व्रत हे खूप महत्त्वाचे आहे. हरितालिकेचं व्रत हे कठीण व्रतांपैकी एक समजलं जातं आणि म्हणूनच या दिवशी हरितालिकेचा उपवास या 3 स्त्रियांनी चुकूनही करू नका. 99% स्त्रियांना माहीत नाही. लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात दारिद्र्यता येईल, पतीवर संकट येऊ लागतील. तर अशा कोणत्या 3 स्त्रिया आहेत ज्यांनी हरितालिकेचे व्रत करायचं नाही? तसेच या दिवशी कोणत्या नियमांचे पालन करावे, कोणत्या चुका या दिवशी करू नयेत, हरितालिकेचा उपवास कसा करावा, उपवास कोणते पदार्थ खाऊ नये, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा 26 ऑगस्टला हरितालिका व्रत असणार आहे. हरितालिकेच्या व्रताचं पूजेचं शुभ मुहूर्त हा 26 ऑगस्टला 5:56 सुरू होईल, ते 8:31 असणार आहे. तर या शुभ मुहूर्तावर तुम्ही हरितालिकेची पूजा करू शकता. जर या शुभ मुहूर्तावर तुम्हाला पूजा करणे शक्य झालं नाही तर तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये ही पूजा तुमच्या वेळेनुसार करू शकता. त्याचप्रमाणे प्रदोष काळात देखील ही पूजा केली जाते. जर तुम्हाला ही पूजा सकाळी करता येत नसेल तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केली तरीसुद्धा चालेल, कारण महादेवांची पूजा करण्याचा वेळ हा प्रदोष काळ आहे.
त्याचप्रमाणे ही पूजा आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये तशीच ठेवायची असते आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ही पूजा आपल्याला उचलायची असते. काही ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केल्यावर आरती झाल्यावर ही पूजा उचलली जाते. हा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावर सोडायचा असतो. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही, म्हणजेच गणपती बाप्पा बसवले जात नाही, त्यांनी सकाळी कोणत्याही वेळेमध्ये हे व्रत सोडले तरीही चालेल. या दिवशी भगवान शिवाने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं होतं. त्यामुळे विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्हाला केस देखील धुवायचे आहेत, कारण हरितालिकेची पूजा ही केस धुवूनच केली जाते, म्हणूनच केस देखील धुवायचे आहेत. तसेच अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. हरितालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात, म्हणूनच तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे वस्त्र असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता. पांढऱ्या रंगाचे वस्त्र नसतील तर मग तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता. परंतु चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा काळे कपडे हे तुम्ही अजिबात परिधान करू नका, कारण हरितालिकेच्या व्रतामध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही लगेच हरितालिकेची पूजा मांडणी करू शकता किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही पूजा करू शकता. तर पहा, हरितालिकेचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानले जाते. हे व्रत भविष्य पुराणात हरगौरी संवाद या कथांमध्ये आल्या. या व्रतामध्ये खूप कठीण नियम पाळले जातात. माता पार्वतीने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अरण्यातून राहून ते व्रत केले होते. माता पार्वतीने व्रत दरम्यान जंगलातील फळं, कंदमुळे खाऊन हा उपवास केला होता. त्यामुळे या दिवशी पार्वतीप्रमाणे सर्व बायका हरितालिकेचं फळ आणि कंदमुळे खाऊनच आपला उपवास करतात. परंतु हा उपवास करताना कोणते पदार्थ खाल्ले जात नाहीत. तर पहा, या दिवशी हरितालिकेची पूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच खाता येत नाही. म्हणून सकाळी लवकरात लवकर पूजा मांडणी करून पूजा करण्याचा प्रयत्न करा. अगदी पाणी देखील पिण्यास मनाई आहे, चहासुद्धा आपल्याला घ्यायचा नाही. म्हणूनच सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला सगळ्यात अगोदर हरितालिकेची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्ही चहा, कॉफी किंवा जी काही तुम्ही फळं खाणार आहात तर ते तुम्ही खाऊ शकता, कारण धार्मिक मान्यतेनुसार विधिवत पूजा झाल्यानंतरच फळाहार करण्याची परवानगी आहे. या उपवासादरम्यान मीठ, तिखट तिखट घातलेले पदार्थ खाणे टाळावे. हा पदार्थ करताना फक्त फळे किंवा गोड पदार्थ सेवन केले जातात आणि हे गोड पदार्थ केवळ उपवासाचेच असले पाहिजेत, ज्यामुळे तुम्हाला फणस हे फळ अजिबात खायचं नाही. फणस सोडून तुम्ही कोणत्याही इतर फळांचं सेवन करू शकता. या दिवशी तुम्हाला गोड पदार्थांचे सेवन करायचं आहे, ज्यामध्ये रताळ्याचे काप, राजगिरा लाडू, तसेच साबुदाण्याची खीर, दुधापासून बनवलेले गोड पदार्थ, दहीचे सेवन तुम्ही करू शकता. परंतु या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगरीचं सेवन करायचं नाही, ज्याला वरई असे सुद्धा म्हटलं जातं. तर महादेवाच्या व्रतामध्ये भगरीचं सेवन हे अजिबात केले जात नाही, यामुळे आपल्याला व्रताचं फळ देखील मिळणार नाही. म्हणूनच तुम्हाला वरई ही अजिबात खायची नाही. हरितालिकेचा व्रत हे संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर केले जाते आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी घरामध्ये गणपती स्थापना केली जाते, गणेश चतुर्थी असते, तर या दिवशी हे व्रत जे आहे तर ते सोडले जाते. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जाते तर त्यांनी गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावरच आरती करून हे व्रत सोडायचे आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही त्यांनी सकाळीच लवकर स्वयंपाक करून हे व्रत सोडले तरीसुद्धा चालेल. फक्त व्रत सोडायच्या अगोदर तुम्हाला आदल्या दिवशी जे आपण हरितालिकेची पूजा केली आहे तर त्याची तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे आणि यानंतर हे व्रत सोडायचं आहे. हे हरितालिकेचं व्रत करत असताना काही नियमांचं तुम्हाला आवर्जून पालन करायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला या दिवशी रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. जास्तीत जास्त राग शांत राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या बोलण्यामुळे कोणाचेही मन दुखवणार नाही आणि याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घरात किंवा घराबाहेर सगळ्यांशी तुम्हाला प्रेमाने बोलायचं आहे. घरातील ज्येष्ठांची सेवा करा, त्यांना आनंदी ठेवा. असं केल्याने उपवास हा यशस्वी होतो आणि या उपवासाचं दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. उपवासाचे फळ कोणत्याही दुखावलेले मिळत नाही आणि कोणाबद्दलही द्वेषाची भावना मनात नसावी. म्हणूनच तुम्हाला या नियमांचं पालन हे आवर्जून करायचं आहे. या हरितालिकेच्या दिवशीचा राहू काळ असणार आहे. दुपारी 3:36 ते 5:13 राहू काळामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही. ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ हा एक अशुभ का मानला जातो आणि या काळामध्ये कोणतीही पूजा किंवा शुभकार्य हे सुद्धा आवर्जून टाळावे. म्हणून या काळामध्ये तुम्हाला चुकूनही हरितालिकेची पूजा करायची नाही. हा राहू काळ सोडून तुम्ही इतर कोणत्याही वेळेमध्ये ही हरितालिकेची पूजा करू शकता. आता या हरितालिकेचा उपवास अशा पद्धतीने 3 स्त्रिया आहेत त्यांनी चुकूनही करू नये. तर त्यामध्ये पहिली स्त्री आहे जी स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, नेहमी दुसऱ्यांचं वाईट चिंतत असते किंवा दुसऱ्यांचं वाईट कसे होईल, दुसऱ्यांची प्रगती ही कशी थांबेल किंवा दुसऱ्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करणे, दुसऱ्यांबद्दल नेहमी द्वेष वाईट असते.
तर अशा स्त्रीने हरितालिकेचा उपवास करू नये. जरी तिने हा उपवास केला तरीही तिला त्या उपवासाचे फळ हे मिळणार नाही. तसेच तिच्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते आणि पतीवर संकट अडचणी येऊ लागतील. म्हणूनच अशा स्त्रीने चुकूनही हरितालिकेचा उपवास हा करू नये. यानंतरची पुढची स्त्री आहे ती म्हणजे गर्भवती स्त्री. तर बघा, गर्भवती स्त्रीने सुद्धा हरितालिकेचा उपवास करू नये, कारण हरितालिकेचं व्रत हे खूप कठीण व्रत मानले जाते. या व्रतामध्ये अनेक पदार्थ खाण्यास सक्त मनाई आहे आणि म्हणूनच आपण या काळामध्ये व्रत केले तर आपल्याला त्याचा वाईट परिणामसुद्धा भोगावा लागू शकतो, आपला पश्चाताप देखील आपल्याला करावा लागू शकतो. म्हणूनच गर्भवती स्त्रियांनी या दिवशी व्रत नाही केलं तरी चालेल. तुम्ही फक्त पूजा करून हरितालिकेची कथा ऐकली तरीसुद्धा चालेल, परंतु या दिवशी तुम्ही चुकूनही व्रत करू नका. यानंतरची पुढची स्त्री आहे ती म्हणजे ज्या स्त्रियांना मासिक धर्म आलेला आहे, तर अशा स्त्रियांनी या दिवशी फक्त उपवास करायचा आहे. कोणतीही पूजा तुम्हाला करता येणार नाही, फक्त नामस्मरण करायचं आहे. व्रताचे जे काही नियम आहेत, जे काही नियमांचे पालन तुम्हाला करायचं आहे. आता हे व्रत नाही केलं तरी चालेल, पण या दिवशी तुम्ही फक्त तामसिक पदार्थाचं सेवन न करता हरितालिकेची पूजा करायची आहे, कथा ऐकायची आहे, तरीसुद्धा तुम्हाला या व्रताचं फळ आहे तर ते प्राप्त होईल. म्हणून ज्या स्त्री आजारी असतील, वयाने जास्त असतील, तर त्यांनीसुद्धा हे व्रत करू नका. त्याचबरोबर असे म्हटले जाते की हरितालिकेचे व्रत हे सौभाग्यवती स्त्रियांनी करावे, परंतु ज्या विधवा स्त्रिया आहेत तर ते सुद्धा हे व्रत करू शकतात. असे कोणत्याही पुराणामध्ये किंवा कुठेही सांगितलं नाही की हरितालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. ते आपल्या स्वतःच्या, आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी हे व्रत करू शकतात आणि हरितालिकेची पूजा देखील तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.